आमदार राजाभाऊ राऊत यांच्या हस्ते बार्शी नगरपालिकेने 85 वर्षांपूर्वी बसवलेल्या छत्रपती शिवरायांच्या मूर्तीचा महाअभिषेक सोहळा व भगव्या ध्वजाचे पूजन करण्यात आले. बार्शी नगरपालिकेने 85 वर्षांपूर्वी बसवलेल्या छत्रपती शिवरायांच्या मूर्तीचा महाअभिषेक केला. नवीन शिवसृष्टीमुळे त्या मूर्तीचे स्थलांतर करण्यात येणार आहे, म्हणून आज त्या मूर्तीचा सर्व शिवभक्त शिवप्रेमींच्या उपस्थितीत महाअभिषेक करण्यात आला. गेल्या 85 वर्षांपासून हे स्थान प्रेरणादायी, स्फूर्तिदायी आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या परिसरामध्ये शिवजन्मोत्सव व इतर आनंदोत्सव समस्त बार्शी शहरातील नागरिकांनी मोठ्या उत्साहात साजरे केले आहेत. येणाऱ्या काळामध्ये भव्य दिव्य शिवसृष्टी त्याच प्रेरणेने, स्फूर्तीने उभारली जाईल, यासाठी आज जुन्या मूर्तीचा महाअभिषेक करून स्थलांतराचे काम सुरू करण्यात आले. यावेळी अनेक शिवप्रेमी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. त्यांच्याकडून जय शिवराय प्रतिष्ठानच्या वतीने छत्रपती शिवरायांना मानवंदना देऊन छत्रपती शिवरायांचा जयघोष करण्यात आला. त्याचबरोबर छत्रपती शिवरायांच्या होणाऱ्या नियोजित शिवसृष्टी येथे भव्य दिव्य भगव्या ध्वजाचे पूजन करून आज या ठिकाणच्या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. येणाऱ्या काही दिवसांमध्ये शिवसृष्टीचा लोकार्पण सोहळा समस्त बार्शी तालुक्यातील नागरिकांच्या उपस्थितीमध्ये भव्य दिव्य, डोळ्याचे पारणे फेडणारा असा करण्यात येणार आहे. त्याची सुरुवात आज भगव्या ध्वजाच्या पूजनाने करण्यात आली. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.